So hi everyone, welcome back to another new blog. So सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, तर तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान, मस्त, गुडगुडीत, फिट अँड फायनल असणार आहेत. तर मंडळी, भरपूर दिवसातून आज आपली व्हिडिओ येत आहे, अं, कारण की खूप खूप म्हणजे खूपच बिझी होतो, त्यामुळं मला काय जमलंच नाही ब्लॉग बनवायला. Sorry for that. So चलो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर आपलं जर अं, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल, काय म्हणतो बाप्पा, जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटा पण दाबायला विसरू नका. सो चलो, आता झाले आज संडे स्पेशल, तर मी let चाललो आज शॉपमध्ये. तर बघूया आता. अं, आता किती वाजलेत? दहा वाजायला आले. तर आता मी घेतला नाश्ता करायला, फ्रेश झालो, आंघोळ वगैरे झालेली. आता मस्त नाश्ता करून घेतो. आता मी तुम्हाला दाखवतोच नाश्ता. तर मंडळी, इथं काम पण चालू आहे आता ऑर्डर्स आपल्या लग्नांचं. कुणाला नाही, नको करू का? नाही नाही करणार का हो? काय झालं? नको ना? चलो ठीक आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपला नाश्ता सकाळचा हेवी नाश्ता असतो आपला. तर मस्त तांदळाची भाकर आहे आणि ही वांगा बटाट्यांची ती कात्र्याची भाजी आहे. मस्त हॅशटॅग आवडते. आणि मला मस्त मिरची ठेचा घेतलेला आहे, तोंडाला पाणी सुटलं माझ्या. सो <clears throat> public, कसं आहे माहिती आहे का, अं, मी नॉनव्हेज सोडला आहे, तुम्हाला माहिती आहे, खातच नाही. त्यामुळं माझ्यासाठी स्पेशल बनवलं आहे. घरातल्यांसाठी आहे सुकट, मस्त सुकट भाकर बनवली घरातल्यांसाठी, पण माझ्यासाठी हे. सो चलो पब्लिक, तुम्ही पण या नाश्ता करायला. पटापट खाऊन घेतो, परत जायच्या दुकानामध्ये मला शॉपमध्ये. सो तोपर्यंत बाय बाय.
ए, काय बोलतो रे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? बाप्पा कुठे? बाप्पा, बाप्पा कुठे? बाप्पा बरोबर बघतो तो. हा, तुमचा दादा, तुमचा दादा कुठे? बाबू, तुमचा दादा कुठे? दादा, हा दादा बघ, तुमचा दादा. हे बघ तुमचा दादा बघ. ये, चल इकडे, चल ये ना. तर गाईस, तर बघू शकता आमच्या बंधूचा मुलगा खेळतो सकाळी सकाळी. बाबू, चल या इकडे, ये. या इकडे ये. कमॉन.
काय घरी तू का मग तू एवढ्या दिवस कुठे होती तू?
नाही. क्लासला.
कसला क्लास? डान्स क्लास? मग
अभ्यास.
अभ्यास? कुठला अभ्यास? कितवीला आहे तू?
दहावीला.
कितवीला आहे?
अं, पाचवीला.
पाचवीला का दहावीला?
पाचवीला.
पाचवीला आहे ना तू? काय बाई तू पोर. पप्पा कुठे तुझा?
कामा होती.
काम तू ना मम्मी?
घरी.
आम्ही चाललो पार्टीला आज.
नो.
आम्ही चाललो, तुला नाही घेऊन जाणार आम्ही.
नो.
सो चला, ती काय ऐकत ना, ती दहावीला आहे पोरगी, ती पाचवीला दहावीला बोलते ती. सो चला, आता निघतो आता मी कडाला जायला. चलो बाय बाय मंडळी, आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
बोल बाबू, गाणं बोल एक.
हॅशटॅग कर, हॅशटॅग कर.
असं कर, असं कर, असं कर बाबू.
शिकवलं ना तुला, शिकवलं ना. दोन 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 बोटा कर, तीन नाही, दोन.
दोन बोटं करायची.
तर मंडळी, पार्किंग झोन बघा आपल्या दुकानासमोरच. गाड्याच्या पोरं अशा लावल्या तर आतमध्ये जायचं कसं काय? आपल्या दुकानात जायचं कसं काय? हो चलो, आलो आपल्या शॉपमध्ये आता मी जस्ट. ओम साईराम.
मी जातो तेव्हा लेट येते.
ओम साईराम. चलो मंडळी, चला पटापट आता काम करून घेतो, उरकून घेतो. का असेल तर संडे सुट्टीच आहे आम्हाला.
आमचा बिल पाठवा, चला आता भरपूर झाला.
संडे सुट्टीच आहे आपल्याला. कसला बिल माझा? ओके चलो मंडळी, तुम्ही बघू शकता आता एक आपली नवीन प्रिंट आलेली आहे. तर बघा, तर दुसरी दाखवते तुम्हाला, दाखवतोच मी आता. तर बघा ही याच्यावर ही कशावर असते मला ही?
सनबोर्डवर.
आता मंडळी बघू शकता ही सनबोर्डवर डायरेक्ट प्रिंट असते डायरेक्ट. आता आपली कशी फोटोकॉपी असते तर डायरेक्टली या सनबोर्डवर असते डायरेक्ट ही प्रिंट पण. तर बघू शकता कसं आहे. जर तुम्हाला लागलीच तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता, <clears throat> D M करू शकता. सो एक दुसरी एक प्रिंट आहे, ही नवीन आलं तर नवीन आली आहे. ही कशावर वाला ही?
ॲक्रेलिक.
तर मंडळी ॲक्रलिकवर प्रिंट मारलेली आहे, तुम्ही बघू शकता कसं. बघा मस्त आहे. आज काजलचा बड्डे आहे, म्हणजे आपल्या दुकानाचे मालक वैभव भगत त्यांच्या बायकोचा बड्डे आज. तर बड्डेसाठी एक गिफ्ट म्हणून तिला आणले त्यांनी, त्यांनी फ्रेम दिलेले गिफ्ट. वाव मस्त, नाईस. तर मंडळी बघू शकता तुम्ही, खूप छान असं ॲक्रलिकमध्ये, म्हणजे कशामध्ये, काचेमध्ये डायरेक्ट डायरेक्टली काचेमध्ये ॲक्रलिकमध्ये प्रिंट ही.
अच्छा.
तर डायरेक्टलीच बघा मस्त एकदम प्रिंट, खुश डायरेक्ट पार्टी खुश डायरेक्ट. बघू शकता कशी आहे, मस्त एक नंबर, भारी वाटतं रे, भारी वाटते मला पण ही. हा
नाही ना, थांब आणतो ना दोन तीन अजून आता.
अजून कस्टमरला दाखवण्यासाठी आणावं लागेल दुकानामध्ये लावायला आपल्याला.
नटबारा आणायला लागते.
हा तर बघू शकता मंडळी कसं वाटतंय, कमेंट नक्कीच करा तुम्ही.
नटबारा आणतो ना.
मस्त, चला ठेवून ठेवून दे. मंडळी जर कोणाला आवडले असेल तर, जर कोणाला फ्रेम वगैरे करायची असेल, कोणाला गिफ्ट देण्यासाठी, कोणाच्या बर्थडेला, ॲनिव्हर्सरीला लावण्यासाठी, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा आपल्या स्टुडिओमध्ये. तुम्हाला जशी हवी तशी फ्रेम आम्ही बनवून देऊ शकतो. तुम्ही बघू शकता कशी क्वालिटी बघू शकता, मस्त प्रीमियम एकदम रिच वाटते डायरेक्टली. असं मार्केटमध्ये पहिल्यांदाच आपल्या दुकानामध्ये आहे, कुठंच तुम्हाला भेटणार नाही तशी. आपल्या कर्जत काळामध्ये नाही भेटणार कोणाकडे. तर पहिल्यांदाच काचेवर प्रिंट, आपल्या ग्लासवर ॲक्रेलिकमध्ये प्रिंट आणलेली आपण आपल्या प्रथमच आपल्या सचिन फोटो स्टुडिओमध्ये. सो पब्लिक तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या आपल्या स्टुडिओला. चलो आता उरकू काम आहे ते बाकीचं उरकून घेतो मी. चलो बाय बाय तोपर्यंत. जेवण स्पेशल जेवण बघू शकता तुम्ही आज, आजचा मेनू बघू शकता मस्त. आणि डाल भात राईस, एक बटाट्याची भाजी कुठली काहीतरी आहे त्यात, वांगे चालले, चणा डाल आहे, वाटाण्यांची आमटी आहे आणि हे आयटम आहे आपलं. सो पब्लिक हॅशटॅग घरगुती या जेवायला.
हाय मंडळी, तर आज शनिवार स्पेशल. आज मी मला सकाळी सकाळी नाश्ता म्हणजे भाकर खायला भाजी बनवतो मी. <laughs> भाजी बनवतो मी. तर आपला मेनू बघू शकता आजचा शनिवारचा. मस्त पॅड घेतलाय. आता हे बघा, मला दाखवा इकडे बघ माझा मेनू बघा शनिवारचा. आता मस्त टोमॅटो कापलं, हे फ्लावर आहे, काय काय गेले फरसबी आहे, शिमला मिरची आहे, कांदा घेतलाय. आता सर्व मस्त, आता काय करतो माहिती आहे का, सर्व मस्त यांची स्पेशल एक एकच भाजी बनवतो. आता कशी करायची काय मला माहिती नाही, पण मी पद्धतशीर बनवून राहिलं मस्त माझ्या हिशोबात मस्त. तिकडे दुसरी केलेली आहे भाजी, ती कोबीची भाजी केली आहे, ती मला काय आवडत नाही, आवडते पण मी खाणार नाही, तर त्यामुळे मी माझ्या मनाने मला पाहिजे तशी मी भाजी बनवतो मस्त. सो गाईज चला आता मस्त भाजी बनवू. आणि चलो आजचा ब्लॉग करायचा आपला मुडा झाला आहे, त्यामुळं सर्व दाखवतो कसं कसं करतो काय मी. चलो ओके, तर चला मंडळी भाजी झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला रेसिपी दाखवतो कशी बनवतो कसं काय नाही ते. आपला हॅशटॅग हॅशटॅग घरगुती बनवतो मी, चालू आहे प्रयत्न माझा, कशी जमल तशी करू आपण, बघू. चला आता पटापट मी सगळे चॉपिंग करून घेतो, कटिंग करून घेतो मी, आणि नंतर तुम्हाला भेटतो, दाखवतो तुम्हाला मी. चलो तोपर्यंत बाय बाय. चला चलो गाईस, तर आपलं आता रेडी झालंय. तुम्हाला दाखवतो मी काय काय घेतलं, कसं कसं बनवणार काय. तर पहिल्यांदा हे बघा, हे टोमॅटो घेतलेत, काय याला बोलतात रे, हा फ्लावर आहे, हे शिमला मिरची आहे, एक मिनटं, हे शिमला मिरची आहे, आणि याला काय बोलतात त्याला, मटर आहे, आणि कांदा घेतला आहे. तर मंडळी कांदा कापायच्या प्रत्येकाच्या हे असतात, म्हणजे खूप प्रत्येक भाजीला वेगवेगळा कांदा कापतात. तर ना ही भाजी ना असा असा कांदा म्हणजे उभा उभा कांदा कापायचा असतो. <clears throat> तर दोन तीन प्रकारचे कांदे कापायचे. तर आपण उभा काम उभा कांदा कापलाय. आणि आपल्या इथे इकडे सांगतो, चलो <clears throat> उभा कांदा कापायचा. आणि इकडे आपला मसाला वगैरे आहेच, हळद मसाला, गरम मसाला, आणि हे दोन मसाले घेतलेत. आणि आपण तूप आहे, तुपामध्ये करणार आहेत, <clears throat> तेल न टाकता, तेल यूज न करता आपण तूप यूज करणार. आज नवीन ट्राय करू आपण. चलो तर तुम्हाला दाखवतो मी कसं बनवतो मी, कसं काय नाही. इकडे घेतलंयच मी पॅन घेतलं इकडे, एकच मिनटं. सो मंडळी आता तूप टाकलं आपण, मस्त तूप टाकून घेतलं थोडंसं, थोडं म्हणजे भरपूर टाकलंय. चलो आता थोडं तेल थोडं गरम होऊ दे, नंतर आपण कांदा टाकू. तर मंडळी अजून माझी आंघोळ पण झाली नाही, काहीच नाही, असंच पारुशी आहे मी. तर पटापट भाजी करून घेतो आता मी, तुम्हाला दाखवतो मी कसं काय बनवतो ते. तर ते तेल सॉरी तूप टाकलं आता गरम करत, तूप तर गरम करत ठेवलेलं आहे, आता यायला आहे. पण पहिले कांदा टाकावा लागेल. हो एक मिनटं ना, ना आला अजून तेल तेल आता याला पहिले फा फ्राय करून घेऊ. दुसरं येते ना, हे चालेल का?
पहिले कांदा पहिले फ्राय करून घेतो, नंतर मसाला टाकायचा. आयला असं कसं कांदा कापलं?
तुम्हीच कापलाय.
चालू केलं ना तिकडे.
हम्म.
कांदा घेतो पहिले, असा फ्राय करून घ्यायचा कांदा. चालेल, असं केलं कसं झालं?
तो फोडा.
पहिले कांदा पहिले ब्राऊन होऊन देऊ आपण थोडासा. ओके, मी दिसतोय ना? हां. सो गाईस, पहिले आता पहिले कांदा ब्राऊन होऊ दे, थोडा कांदा परतवून घ्यायचा असं. मला सगळं येतं रे, काय सांगू, पण आता आलसी पण करतो ना म्हणून, नाही तर तू सांगशील ना, सांगाल ती भाजी नॉनव्हेजमध्ये एकदम पॉवरफुल म्हणजे ना, एकदम ब्रँडेड काय पण म्हणतो मस्त चिकन वगैरे ना सांगाल ते. आता अजून कोणी माझं रेसिपी बघितली नाही कोणी, तर माझं जेवण कसं मी करतो ते बघाल तर खुशच व्हाल तुम्ही डायरेक्ट. अजून ते टाका, तूप टाका लागेल का?
नाही.
नको ना, मी तेल न यूज करता तूप टाकलेलं आहे मी. बघू आता कसं लागतंय. खिचडी भात वगैरे तर मी तूपच टाकून खातो, म्हणजे काल पण खिचडी भात खाल्ला रात्री मी, तर तूपच तुपाचंच बनवतो मी, मस्त लागतं ते. हॅशटॅग थोडा कांदा होते, काय झालं, थोडं टाकावं लागेल तूप,
हं?
तर नको ना जास्त, ती पक्की ऑइली होते, ती तेलकट होते ते.
नको जास्त. आई बस. हम्म.
सो गाईज, नंतर शिमला मिरची कधी टाकू मग?
टाका आता समजा.
आताच टाकू ना. चला आता का आता आपण कांदा टाकलेला आहे, आता आपण थोडी शिमला मिरची टाकू याच्यामध्ये, मिरची म्हणून एक मस्त पद्धतशीर मसाला बनवू, म्हणजे एकदम. अरे पडली ही कुठली भाजी, काय भाजी, काय नावाला माहिती नाही, पण फ्रीजमध्ये भाजी होत्या त्या टाकून एक भाजी मी बनवण्याचा प्रयत्न चालू आहे माझा.
ते काढा मशीनवरची.
हा
मशीनवरची काढा ते.
का? हां हे का.
हो.
सो मस्त तुपाचा सुगंध, मस्त स्मेल छान येते आता. आता आपण काय करू माहिती आहे का, मसाला टाकून घेऊ आता. हां शिजू दे का थोडंसं, काय म्हणताय?
लगेच ना कशी शिजू द्या ना थोडी. झाकण आणते आम्ही.
हा झाकण आणते, थोडा वेळ शिजवून देऊ थोडंसं त्याला, थोडंसं मस्त फ्राय होते, मग मजा येईल. तर चालू आहे आता, तुम्हाला दाखवतो बघा आता मी. हे बघा तर आता आपण पहिले याच्यावर झाकण ठेवू थोडा वेळ, थोडा शिजू दे व्यवस्थित. चलो तोपर्यंत मंडळी काय माहिती आहे का तुम्हाला सांगतो बघा, मी मी ना पाहिजे ती भाजी बनवू शकतो. चांगलं चिकन मटन एकदम नॉनव्हेज तर ना तुम्ही बोलू शकत नाही, असं एवढा भारी म्हणून बनवतो मी. पण सध्या मी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे व्हेजमध्ये जे असेल ते मी खातो आता. सो पब्लिक चलो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हो तर बघा रांगोळ पण धुणे ब्रश केला आता आणि पटकन बोला भाजी बनवतो. सो बनवून घेऊ आता मी. आता हे मसाले आहेत ना, आता आपण त्यामध्ये मसाले यूज करू. दोन हे पण मसाले आहेत, दोन हे मसाले टाकू त्यामध्ये. एकटाच आहे ना, मोबाईल धरायला कोण नाही. चलो थोडासा आपला आगरी मसाला टाकू, थोडासा, जास्त तिखट पण नको. थोडा आपला मसाला टाकून घेतो मी. शिमला मिरची आहेच, थोडं तिखटच होईल. त्याच्यानंतर थोडी हळद पण टाकून घेऊ. परत दुसरा गरम मसाला पण टाकून घेऊ, तर थोडंसं गरम मसाला घेऊ टाकून. चलो हे सध्या आता बाजूला ठेवू आपण. आणि दुसरं आता हे पण मसाले आहेत कुठले, हे पण टाकलाय, हे पण मसाला टाकला, दोन मसाले टाकले. थोडा आता फ्राय करून घेऊ आपण. चलो एक मिनटं, चला आता मस्त मसाला हे करून घेतो मी, मिक्स करून घेतो मी, तुम्हाला दाखवतोच मी. चलो आता गाईस मस्त मसाला फ्राय करून घेतलाय आणि आता भाजीचे टाकतो मस्त पद्धतशीर. आज काय आता काय करायचं माहिती आहे का, हां असू दे, सगळे मसाले यूज केलेत.
बनवला.
आता मस्त फ्राय करून घेतो हिला आणि मग थोडं पाणी टाकायचा. काजल पाणी टाकायला लागेल ना थोडंसं, नंतर मग तो भांडा ठेवतो, मस्त पॅक करून घेतो हिला.
हम्म.
नंतर चवीपुरतं मीठ टाकावं लागेल आपल्याला, ते बघूया.
तूप देऊ का? आणलाय हा, नाही तर शुद्ध घरचा देशी तूप.
तू टाकलाय ना, बरोबर. तुला भूक लागली का?
नाही, आम्ही भाकरी खाऊन निघालो आता.
आता मला जायचं मग. तर आता असं मस्त मिक्स करून घेतो.
धर कलर टाक थोडासा.
तर कलर नको.
धर, धर, अरे धर, धर, धर.
सो गाईस गाईस कसं आहे माहिती आहे का, मग हे स्टार्टिंगला चालू केलं होतं ना, तर काजलने काय केलं, कॅमेरा ऑनच नव्हता केला. तर मी हा इकडे बडबडतोय बडबडतोय बडबडतोय. चलो जाऊ द्या, काय हरकत नाही, असं काय नसतं. एक नंबर झालंय.
पाणी टाका थोडा.
पाणी पण टाकायला लागलं थांब थोडंसं, मसाला थोडंसं त्याला येऊ दे मस्त पूर्णपणे. पहिले मसाला मिक्स होऊ दे याच्यामध्ये, तर मजा येईल मग. थांब एक मिनिट, पाणी जर ही बॉटल चांगली रे, तर या बॉटलमधून आपण असं पाणी टाकू थोडंसं, जास्त नाही टाकायचं, थोडंच पाणी घ्यायचं.
हम्म.
पूर्णपणे मसाला आता मिक्स करू आपण.
अजून माझी आंघोळ पण नाही, पटापट उरकतो, मला परत जायच्या दुकानामध्ये. का ते सगळं शिजून निघाल नाही.
हम्म, झाकण ठेवा.
हो, तर असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही खाल्लं ना माझ्या हातची चव. पप्पा आले दादा, काय म्हणता पप्पा? चालू आहे भाजी आपल्या इकडे. मग अशी काजलने आम्ही चालू केलं आणि काजलने कॅमेरा पण ठेवला, मी बडबडतो इकडं अशी आहे. आता बघा मस्त शिमला मिरची टाकल्या सगळे.
शिजलं तरी
नाही आता ठेवलं ना, शिजत ठेवलं ना, आता
ते काय पाणी टाकलं तरी शिजलं.
टाकाल ना, पाणी पण टाकलं थोडंसं. आता वाफेवर बनवतो भाजी बघ कशी मस्त. अशा हॉटेलमध्ये बनवतं बनवतो, अशी ग्रेव्ही बनवतो बघ. किती मसाले यूज केले बघा, हे दोन तीन मसाले यूज केले. पनीरचा केलाय, दुसरा हे केलाय, कुठला काय मसाला आहे तो टाकलाय, परत तूप टाकलाय, एकदम मस्त आहे
तूप टाकलं.
ना. चलो मंडळी पटापट बनवून घेतो आता मी. तर आता आपण काय करू माहिती आहे का, थोडं भाजी शिजण्यासाठी ना थोडं पाणी टाकलं आपण, अजून थोडं परत अजून थोडं परत पाणी टाकू आपण. हे बघा थोडं पाणी टाकलं आता. आणि काय करू माहिती आहे का, आता आपण थोडं त्याला आता मिक्स करून घेऊ. तुम्ही फक्त बघत राहा कसं बनवतो मी एकदम.
झाकण ठेवा.
हां थांब ना. तर आता काय झालं, बनवून झालं, आता मिक्स झालेलं आहे. नंतर मीठ टाकू आपण. पहिले आता काय करू आपण, असं झाकण ठेवू याच्यावर आणि तो थोडासा प्रॉपर शिजून येईल व्यवस्थित. तोपर्यंत आपण बसू, वाट बघू. तुम्ही पण वाट बघा तोपर्यंत कसं काय करतो मी. चलो ओके. हाय मंडळी, गुड मॉर्निंग. चला तर आता माझे अंघोळ झालेले, मस्त फ्रेश झालो, मस्त टाकाटाक गन पावडर पण लावली झाला. आता रेडी टू जायला, म्हणजे शॉपमध्ये जायला रेडी झालो. तर आपली भाजी पण शिजली, तुम्हाला दाखवतोच बघा मी. तर मंडळी बघू शकता थोडा अंधार आहे, लाईट कमी इकडे, एका साईडला लाईट आहे, तरी बघा झालेली मस्त हॅशटॅग. चलो तर मंडळी बघू शकता आपलं मस्त मेनू आजचा. सकाळी आता आपण भाजी केलेली ही बनवली सकाळी, आणि ही सकाळी पहिली नाणीने बनवलेली काजलने. तर चला आता माझा हा प्लेट आहे, तर पटापट मी भाकर खाऊन घेतो. चलो मला जायचे परत कडावला. सो मंडळी मला जायचे परत कडावमध्ये, शॉपमध्ये जायचे आपल्या. तर पटापट भाकर खातो आणि लगेच निघतो. चलो आता इकडे आपलं काम पण चालू आहे घरी पी सीवर लग्नांच्या ऑर्डरचं. तर चला आपलं कुत्रा आल्या बसायला, टी व्ही पण लावलेली आहे. तर मंडळी पटापट भाकर खाऊन घेतो आणि मी निघतो मी. चलो तोपर्यंत बाय बाय. तर पब्लिक ऐका ना, मला एकच सांगणं आहे. आता बघा ही भाजी बनवली तुपामध्ये आणि ही तेलामध्ये बनवली, ही ते तुपामध्ये गेले.
तर शंभर टक्के शंभर टक्के फरक आहे, म्हणजे एकशे दहा टक्के फरक आहे. तुपामधली तुम्ही भाजी खाऊन बघा आणि तेलामधली भाजी खाऊन बघा, किती फरक वाटतंय. मस्त फीडबॅक देण्यासाठी मी परत मी याच्यावर आलो, सॉरी लाईव्ह ना आलो, परत मी व्हिडिओ शूट चालू केला, कारण की ना एकशे दहा टक्के फरक आहे. तुपामध्ये एकदम हॅशटॅग मस्त लागते, एकदम भारी. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा एकदा तुपामध्ये कशी भाजी असते ती. चलो, मला तर आवडले, खूप मला आवडले. आता चार पाच भाकरी खाईल नक्कीच मी आता. चला पटापटा भाकर खाऊन घेतो मला. हा बसला आमचा कुत्रा, त्याला पण देतो मस्त. हाय मंडळी, तर आता आलो मी आपल्या शॉपमध्ये, मस्त पद्धतशीर आलो गाडीवरच. Welcome to Sachin creation, Sachin photo studio. So चला आलो आता आपल्या शॉपमध्ये, चालू आहे काम सकाळी सकाळीच बघा. शेट आपले येऊन बसले लवकरच. ओम साईराम.
चला या लवकर या, चला या.
चलो पटापट घेतो उरकून आता मी. बाळा तू किती वाजता जाणार आहे तू? हा आला केस कसं झाले तो?
दोन दोन तीन तीन बॅनर ठेवले ते करून.
मंडळी तर कोण आलात बघा,
आमच्यातच कॉल आहे.
हे चालवलं आहे
कोण आलंय?
कोण आलं? दोघं आलात.
दोघं आलेत ना?
हा काय म्हणता बाबा आपल्या पब्लिकसाठी काय म्हणता? काय बॅनर पाहिजे का?
काय?
काय पाहिजे?
नाही, काहीच नको मला.
<laughs>
Youtub वर आणतो म्हणा काय ओळख ओळख करून देतो.
हो ओला करून जातो.
मला काहीच नको.
उद्योग धंदा कुठला आपला एक उल्लेख कर.
हा कर काय काढा.
हा, करायला काय लागलं मटेरियल तर दिलं जाईल म्हणा, लादी बिदी काय सिमेंट.
लादी सिमेंट काय पा असेल ते सांगा.
हा नाही
हा, कडावला शॉप आहे म्हणा, नवीन ओपनिंग झाली आपली.
हो नक्कीच भेटून जाईल मग. तू पण चाललाय काय तिकडे बाळा
पुढं
हा,
बरोबर?
नाही, ते बालाच्या काय नांदी लागतो
त्याला म्हणतो.
हो हा ना.
तो मला तिकडे विकून येईल झाला.
मला बघ रे मला.
हॅलो,
कप कपडा बदलता वाटत.
नाही काय करतो, काय प्रिंट घ्यायचा त्याला,
हा कपडे बदलतो. सो गाईज सकाळी सकाळी मस्त झोप काढली दोन तास मी तर दुकानामध्ये आल्या आल्या
आणि दुकान झोप गेली हो.
काय बोलायचं आहे?
एक झोप काढली मस्त छोटीशी एक.
हे चालवलं वाटत हे.
तर आता मस्त झेरॉक्स मारलेली, आता
नाही भावीची काय
आवाज नहीं आ रहा आपका.
पनीर आणि ग्रीन पीस मिळेल. चलो आता मस्त याला लॅमिनेशन करून घेतो आता मी पद्धतशीर.
कल कल क्या
पुढं पनीर नाही या भेट इथं.
नाही इथे ना आपले छापला आलात ना
संडे को?
नवीन धंदा चालू केला काय इथं का पनीर आणि ग्रीन पीस मिळेल म्हणून.
नवीन नवीन धंदा. हा
मग
अरे इथे काय पण टाक तरी पण चालेल इथं, असं आहे इथं.
हेलो, सुनो ना, ठीक है, चलेगा संडे को फिर.
चाल से चाल से संडे को भी चाल से
हाँ चलेगा, मैं भी अभी बाहर जा रहा हूँ ना.
बघ.
ठीक है, चलो सन हाँ कल
चलो पब्लिक आता मस्त लॅमिनेशन करून घेतो याला, पाच प्रिंट मारून लॅमिनेशन करतो.
बारह साढ़े बारह बजे तक आ जाओ कल.
चलो
बाय.
नाही कसं बोलत एवढा एवढा
चलो गाईस, हा परत रिपीट कर ना तेच काय बोलला ते.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा
मी काय म्हणून बोललो काय रे?
ए पाडका घे ना.
घेतो ना.
कुठे मी कुठे दोन हात मारला
चला आता प्रिंटर काढला, आता चालले ऑर्डरला आपले पोरं. झालाय मशीन चालू कर बरं.
त्यांनी कुणाशी आपण बोलून झालं लगेच
हा लगेच कॅमेरा काढतो बाबा.
हा हा चलो गाईज, नवरदेव थांब, पायापासून घेऊ दे तुला. हं.
मग आता काय का नवरदेव हे घेतोय तेव्हा या खायला लागला दादा आपल्याला.
अरे का काय आला?
अरे कालचा का परिणाम?
इथं प्रिंटर विकणे आहे, नवीन प्रिंटर घ्यायचे आता.
दादा चल, एसी वाला म्हणून उद्या येतोय.
अरे काय म्हणतो?
एसी वाला ना
बंद झाले.
नाही, नवीन घेतले ना आता.
गाव गावात काम चालू झालं.
तुझा कॉम्प्रेसर गेलता ना?
कुठला आहे इकडे?
हा, परमेश्वर
बाला नवीन आणली का तिला दुरुस्त करायचे का रे?
डिग्री वाले ते घरी जाते ना.
हा तुषारनी फोन केला मला.
काय रे बाळा, एसी नवीन बसले का दुरुस्त करायचे तिला?
नाही, नवीन नवीन आणली.
अरे
आणली पण
तुषारनी फोन केला तर बोललो आम्हाला कोणी सांगितलंय? बोलतो सगळ्यांना माहित नाही. बोललो सगळ्यांना बोलला, बोललो कोणाला बोलला.
तिला कॉम्प्रेसर गेलाय ना, पंधरा हजार
मग मग नवीन घेतलेली परवडली, पंधरा हजार घालवण्यापेक्षा.
घेतले मग.
म्हणून तर नवीन घेतली मग.
<laughs> आयला हे बघ विशाल, विशाल बोटा बिटा कुठं झाला घालून तू गावात डेंजर आहे. मस्त.
मला म्हणते सांगतो नंतर.
तेव्हा फाटलेलं शर्ट घालून
बोललो ठीक आहे सांग. बोललो काय सांगायचं ते.
हे बघ, आपण पण बघ बाटला, बघ बाटला बघ, हे बघ इकडे बघ, हे बघ.
दाखव. नाही रे, हे दाखव फाटलेलं शर्ट घालणार.
हो
हा विजयभूमीला चाललोय, विजयभूमीला करतो तुम्हाला कॉल.
कुठं चाललाय म्हणतो विशाल, कुठं चाललाय?
विजयभूमी कॉलेज.
काय तिकडे?
काय वैभवने काय छोटं मोठं काय काम घेतलंय
अच्छा काम घेतलंय का तिकडे?
ते पूर्णत्वास न्यायचंय ना मला.
आम्हाला दोघांना कामाला चालवलं.
हो, हो. चलो पब्लिक, आता मी पण दुकान बंद करतो, जातो आता फिरायला कुठेतरी.
नीट त्याला हवा बिवा नाही लागली पाहिजे काना येणार त्याच्या.
हा नवीन जोडा, नवीन जोडा,
हे का टाकतो?
नवीन नवीन जोडा निघाला फिरायला.
निघला मग थोडा तो.
कालच लग्न झालंय भावाचा,
काय रे बॅग घेतले ना?
नवीन जोडा निघला फिरायला. ए कुठे झाला रे?
हे बघ हात काला आला
दादरला का? चैतन्य भूमी. हा जाऊ नये, जाऊ नये भाऊ. हो मंडळी, वराडे निघाले आता. काय रे विशाल, वराडे निघाले तुला? वराडी वराडे निघाले लग्नाला आता.
वराडी निघालच लागणार.
आज इथे मारी आली.
आणि माझ्या मामाला घेतलं रे,
ए पॅकेट टाक ना,
बॅनर ला, बॅनर ला व्यवस्थित आहे.
पॅकेट टाक ना.
मामाला घेतलं. नाही मला नाही, मला नाही.
मी तुला काय बोललो?
ती आता काय.
तुझ्या
चलो बस.
मी तुला काय बोललो?
आयडिया आहे आमची बॅनर ऍडजस्टमेंट बघ.
हम्म. हा ना, ऍडजस्टमेंट बघ ना पद्धतशीर. कोणती गाडी चालवली तुम्ही?
चला काहीच आम्ही निघतो आता.
चलो चलो.
प्रिंटर घेतलाय आम्ही आणि छोटे
नाही याला द्याच द्याच द्याच
हा प्रिंटर घेऊन चाललोय आम्ही.
द्याच चालवलंय. जाऊ ना तुम्ही, जाऊ ना.
आम्ही आमचं काम करून येतो हा का.
चालेल चालेल, या पैसे कमवून या. मला काहीतरी खायला घेऊन ये.
हा टायमात आला तर आणतो.
लवकर या, लवकर या.
इंजिन गलत नाही ना?
नाही नाही, लगेच शर्ट घे नवीन, लगेच पॅन्ट शर्ट. चलो बाय बाय.
Bye bye.
चलो बाय बाय.
Bye bye.
चले वराडे निघाले.
काहीच आता विशालला एक चप्पल आलेलं पार्सल, विशालला एक पार्सल आलेलं आहे. आता त्याचं अनबॉक्सिंग करत आहे विशाल. बघूया आता काय काय कुठला ब्रँड आहे बघू आपण आता.
वाव, पुमा. पुमा आहे पुमा.
चला बघू शकतो, दाखव लोगो बघू दे नक्की पुमाच आहे का?
असा दाखव.
ओ my God, नक्कीच. चला बघूया आता अनबॉक्सिंग करत आहे.
पण आपली नाही आहे का ती? फोडणारा लाजतोय, फोडणारा बोलतोय जरा.
हा? चला बघूया काय ब्रँड आहे.
मोबाईल सारखे काढू का?
हा कोण कोण हा उलटा उलटा
लोक कसे दाखवतो मोबाईल काढल्यावर स्क्रीन.
ते कागद काय ना, कागद असं काय ना त्यातून कागद पण काय ना.
ए जतीन, ये बाबा, तुझी चप्पल फोडतोय कोण, घालणार कोण? वाव गाईज, ए करू नका का व्हिडिओ टाकू नको, चालू नको करू.
उलटा उलटा कर उलटा. पुमा ब्रँड
घे रे घाल. हा मालक मला चपलीचा.
अडीचशे रुपयात भारी ना रे.
काय रे, अडीचशे रुपयाला?
मग
हम्म अडीचशे रुपये.
तेच बोल, अडीचशे काय लिपो मला?
अडीचशे रुपयात भारी ते.
ए अडीच हजार रुपये.
हा मग तीच अडीचशे ना.
अरे तो झिरो एक्स्ट्रा लागला तिथं.
हो
ओरिजिनल आहे का मग?
ही चप्पल दीडशे रुपयाला भेटते शुक्रवारच्या बाजारात.
हो नाही रे, शूटिंग नाही करत.
दीडशेला भेटते शुक्रवारच्या बाजारात. ह्यो लुटाचा घाले सगळ्यांचा.
हो ना
ए ओरिजिनल ओरिजिनल पुमा आहे का?
तू टाकशील व्हिडिओ व्हिडिओ पटकन मग.
किती?
ते बाबा.
पाया नाही घुसत ती, पाया नाही घुसत माझ्या.
हा
दर घालून जा.
तर राहू दे, मी आलो ते रिपोर्ट घेऊन येतो. टाकून ठेव ना विषय त्या.
माझा पाय अडीच.
तर मंडळी आता आलो आम्ही. आता कुठे आलोय आपण? शोरूमला आलो आता गाडी घ्यायला. त्या जावाय आमचं. कुठे आहे गाडी आपली?
हे काय समोर?
हा तर मंडळी बघा आपली गाडी बघू शकता. गाडीचं काम करायला टाकलं आता. आपलीच गाडी बघू शकता. हे बघ आपलीच गाडी आहे. हे तर आमच्या जावा आहे. जावा काय झालं गाडीला आपल्या? बाबा काय झालं गाडीला?
गाडीला बाहेरच आहे बघ, बाहेरच आहे.
हा बाहेर जाय गाडीला. कसलं जावाय बरं ना विशाल, गाडीला बाहेरच झालंय.
हॅलो.
काय आला म्हणतो गाडीला आपल्या?
काय कॉल चालू आहे, काय करतोय?
ब्लॉक चालू आहे आपला. <laughs> लाजला बाई, लाजलाय तो. जावा काय म्हणतो, काय झालं आपल्या गाडीला? मंडळी गाडीला भरपूर खर्च आला आता, डॅमेज झाले एक दोन ठिकाणी. आणि बघत नाही गाडीकडे आता का सीझन आलाय परत लागते फिरायला गाडी मला. तर घेतो करून टाकाटाक, थोडीशी बनवून घेतो. गाडीला भरपूर खर्च आला आपल्याला आता. ते छत्तीस हजार बोल्ट आता खर्च आहे आता, छत्तीस हजार रुपये. बघू आता बजेट बजेट बसावं लागेल पहिले. विशाल बजेट बसावं लागेल आपलं पहिले. <laughs>
शंभर टक्के करा हे बात. बजेट बसवल्यावरच आपलं काम होणार आहे.
आता पहिले बजेट बसावं लागेल, मीटिंग घ्यायला लागेल घरामध्ये एक. कर्ज कोण किती देते काय, कसा करतोय काय. हा सगळा माझ्या बकौंडी यायचा माझ्याच. हा पहिले बघू, सं- संध्याकाळी पहिले मीटिंग घेऊ आपण एक पहिले, नंतर बघू काय ते. बरोबर ना? संध्याकाळी पहिले मीटिंग घ्यायला लागेल सगळ्यांची, बघू कसं काय किती खर्च येतोय, नंतर पुढचं बघू काय. तर चलो पब्लिक, आता निघतो, आता चालू आहे आपलं. ए चल जाऊ का? चल येतो मग. हो चालेल, संध्याकाळी बसवतो बजेट मीटिंग बसवतो घरी नाही सांगतो. <laughs> नाही रे भाव, करायचे करून टाक. कसा संध्याकाळी तुला वैभव कॉल करेल बघ, बाळा कॉल करेल. चालेल चल. चलो पब्लिक, आता मी चाललोय क- खोपोलीला, थोडं काम आहे मित्राचं, त्याच्याबरोबर चाललोय खोपोलीला. तर चलो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू व्हा. आपल्याला मस्त बनव लिंबू सरबत. हा नाही, चम्मच वाला बनव, <laughs> चम्मच वाला बनव, चम्मच वाला बनव.
लगेच Youtub.
आज चम्मच गोला खायचा मूड झालाय. आता वाजलेत किती विशाल, किती वाजलेत?
आता वाजले सात.
सात वाजता मूड झालाय चम्मच गोला खायचा. आणि असंच बघा ना इकडे मस्त फ्राय सॅटर्डेचा मार्केट मार्केट भरलाय, शनिवारचा बाजार भरलाय मस्त भाजीचा पद्धतशीर. विशाल तुझा पोट कसला वाढला रे, आई शपथ. जाईला गेला आतमध्ये, का आतमध्ये गेला भाई, डेंजर आहे. चल बनव मस्त एकदम पद्धतशीर बनवा. संध्याकाळी सात वाजता मस्त थंड खायचा मूड झालाय, आलो परत आम्ही.